नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ माने गुरुजी यांचे रविवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार एकोणीस रोजी राहत्या घरी दुःखद निधन झाले. त्यांचा देहदानाचा कार्यक्रम सोमवारी सकाळी अकरा वाजता पार पडला. त्यावेळी त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी घेतले. त्यांच्या पार्थिवावर तिरंगा ध्वज टाकून पोलीस प्रशासनाकडून सलामी देण्यात आली. त्यावेळी माळशिरसचे तहसीलदार अभिजित पाटील यांच्यासह सर्व खात्याचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. मृत्यू समयी त्यांचे वय एकशे दोन होते. त्यांचा पार्थिव देह रुग्णवाहिकेमधून पुढील प्रक्रियेसाठी सोलापूर येथे नेण्यात आला. स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ माने गुरुजी यांच्या जीवनपटावर ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट अविनाश टी काले यांनी त्यांच्या जीवनाचा घेतलेला परामर्श आहे. सर्वस्वदानी स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ रामचंद्र माने गुरुजी माळशिरस तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा स्वातंत्र्य सैनिक माने गुरुजींचं नाव परिचित आहे. गुरुजींचे राहणीमान ह्या एखाद्या निरसोपी तपस्व्यासारखे होते. सांसारिक जगात राहून मी स्वावलंबन जीवनाचा आदर्श कृतीतून समाजापुढे ठेवण्याचा प्रयास त्यांनी हयातभर केला. खादीचा भगवा शर्ट आणि धोतर असा पेहराव, स्वहाताने शिवलेला शर्ट शंभरी ओलांडूनही बुद्धी तल्लख आणि स्मरणशक्ती अफाट, याचे कारण त्यांच्या नियमित आहार विहार होते. ते शाकाहारी झाले याचे कारण महात्मा गांधीच्या अहिंसावादाचे ते सुज्ञ अनुयायी होते. नव्या तरुण पिढीला त्यांचा इतिहास पूर्णतः ज्ञात नाही. एकोणीसशे सतरा साली गुरुजींचा जन्म झाला आणि ऐन तारुण्यात जेव्हा गुरुजींनी प्रवेश केला तेव्हा एकोणीसशे बेचाळीस ची भारत छोडो चळवळ सुरू झाली. करेंगे या मरेंगे या मंत्राने भरलेल्या वातावरणात अनेक तरुणांनी आपले सर्वस्व देशासाठी दिले. त्याच प्रति सरकार क्रांतिसिंह नाना पाटील, सेनानी जेडी तथा बापू लाड, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकोडी अशा स्वातंत्र्य सैनिकांनी जहाल मार्गाने स्वातंत्र्याचा लढा चालू ठेवला. या लढाईत त्यांना ब्रिटिश शासनाने पोलिसांना चकवा देणे क्रमपात्र होते. अशा काळात ते भूमिगत होते. अशा भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांना संरक्षित करणे, आश्रय देणे, अन्न सुरक्षा देणे ही हा राजद्रोह समजला जात असताना हे काम माने गुरुजी यांनी त्या काळामध्ये केले.
अन्न सुरक्षा देणे ही हा राजद्रोह समजला जात असताना हे काम माने गुरुजी यांनी त्या काळामध्ये केले.
स्वातंत्र्य प्राप्तीनंतर मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू झाला.
स्वातंत्र्य प्राप्तीनंतर मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू झाला.
निजामशाही व रजाकार चळवळीच्या विरोधात भारतीय शासनाद्वारे पोलीस ऍक्शन घेतली गेली.
निजामशाही व रजाकार चळवळीच्या विरोधात भारतीय शासनाद्वारे पोलीस ऍक्शन घेतली गेली.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी या पोलीस ऍक्शनच्या आडून प्रत्यक्ष लष्करी लष्करी कारवाई केली.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी या पोलीस ऍक्शनच्या आडून प्रत्यक्ष लष्करी लष्करी कारवाई केली.
या लष्करी कारवाईत स्थानिक जनतेच्या पाठिंब्याची आवश्यकता होती.
या लष्करी कारवाईत स्थानिक जनतेच्या पाठिंब्याची आवश्यकता होती.
शस्त्रे ने आण करणे, रसद पुरवणे या कामातही स्वातंत्र्य सैनिक तुळशीदास जाधव यांचे नेतृत्वाखाली भाई विश्वास फाटे आदींसह गुरुजींनी काम केले.
शस्त्रे ने आण करणे, रसद पुरवणे या कामातही स्वातंत्र्य सैनिक तुळशीदास जाधव यांचे नेतृत्वाखाली बाई विश्वास फाटे आदींसह गुरुजींनी काम केले.
कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, कैलासवासी शिवदास कुंभार, कैलासवासी बाबू टोंबरे, कैलासवासी बाबासाहेब माने पाटील, श्रीनिवासजी राकले अशांशी मजबूत फळी माळशिरस तालुक्यात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी कार्यरत केली.
कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, कैलासवासी शिवदास कुंभार, कैलासवासी बाबू ठोंबरे, कैलासवासी बाबासाहेब माने पाटील, श्रीनिवासजी राकले अशांशी मजबूत फळी माळशिरस तालुक्यात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी कार्यरत केली.
स्वातंत्र्यानंतर सुराज्य निर्माण झाले पाहिजे म्हणून माने गुरुजींनी शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजची स्थापना केली.
स्वातंत्र्यानंतर सुराज्य निर्माण झाले पाहिजे म्हणून माने गुरुजींनी शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजची स्थापना केली.
या छोट्याशा बीजाचे रूपांतर वटवृक्षात करण्यातील महत्वाचे योगदान सहकार महर्षी व त्यांच्यानंतर त्यांच्या वारसदारांनी प्रामाणिकपणे केले.
या छोट्याशा बीजाचे रूपांतर वटवृक्षात करण्यातील महत्वाचे योगदान सहकार महर्षी व त्यांच्यानंतर त्यांच्या वारसदारांनी प्रामाणिकपणे केले.
आपल्या मृत्यूनंतरही आपला देह देशासाठी उपयोगी पडावा या भावनेने त्यांनी मेडिकल कॉलेजसाठी देहदान केले.
आपल्या मृत्यूनंतरही आपला देह देशासाठी उपयोगी पडावा या भावनेने त्यांनी मेडिकल कॉलेजसाठी देहदान केले.
एकशे दोन व्या वर्षी ते निजधामाच्या यात्रेसाठी रवाना झाले.
एकशे दोन व्या वर्षी ते निजधामाच्या यात्रेसाठी रवाना झाले.
या वयातही त्यांचे डोळे अंधांसाठी जीवन प्रकाश बनला.
या वयातही त्यांचे डोळे अंधांसाठी जीवन प्रकाश बनला.
नियमित योगाभ्यास, माफक आहार आणि निर्व्यसनी जीवन पद्धती अंगरलेले ते एक महान तपस्वी याचसाठी ठरले की पाण्यातील कमळाप्रमाणे जे कर्मापासूनही मुक्त राहिले, कर्मफलाला अपेक्षेपासूनही दूर राहिले, साधे जीवन, उक्ती तशी कृती ह्या वैशिष्ट्याने ते नेहमीच वंदनीय आहेत व राहतील.
नियमित योगाभ्यास, माफक आहार आणि निर्व्यसनी जीवन पद्धती अंगरलेले ते एक महान तपस्वी याचसाठी ठरले की पाण्यातील कमळाप्रमाणे जे कर्मापासूनही मुक्त राहिले, कर्मफलाला अपेक्षेपासूनही दूर राहिले, साधे जीवन, उक्ती तशी कृती ह्या वैशिष्ट्याने ते नेहमीच वंदनीय आहेत व राहतील.
त्यांच्या महान आत्म्यास शतशः अभिवादन.